इथून पुढे एक सांगतो गड्या, समोरच्याच चांगलं कसं होईल हे आपल्या मनात विचार येऊ द्या, आपलंही देव नक्की चांगलं करणार आहे. काय दुसऱ्याचं कसं चांगलं होईल हे आपल्या मनात विचार येऊ द्या, त्याचं कसं चांगलं होईल, त्याचं चांगलं झाले, त्याचं चांगलं व्हावं अशी विचारधारणा, अशी भावना जर आपल्या मनात आली तर त्या दिवशी समजून जायचं आपल्यात काहीतरी बदल झालाय आणि संताची कृपा आपल्यावरती झाली आहे. नाही तर हिथं काय होते माहिती का, आता दळवी साहेब घोटाळा असा झालाय की दुसऱ्याचं वाटोळं कसं होईल असं आपल्या बाबतीत आहे. आता जुन्या काळातलं एक उदाहरण तुम्हाला एक चांगलं उदाहरण देतो. दोन महिला होत्या, दोन चांगल्या मैत्रिणी होत्या. आता चांगल्या मैत्रिणी होत्या, आता दोन महिला चांगल्या मैत्रिणी होत्या. मैत्रिणी असताना त्यांनी ठरवलं आपण आता बाजार करायचा. काय करायचा? बाजार. ध्यान देऊ नाही का, दुसऱ्याचं वाईट केलं आपलं शंभर टक्के देव वाईट करतो, कारण मला सुटी नाही. दोघींनी ठरवलं बाजार करायचा. आता दोघींनी ठरवलं बाजार करायचा, परंतु म्हणली फळभाज्याचा बाजार कराव. दोघींनी जर भाज्या विकाय घेतल्या तर तुझं खपाना धड माझं खपाना. मग आपण काय करू माहितीये का, तू भाजीपाला विक, तू कोथमीर विक आणि मी दुसरं बाकीचं साहित्य विकती. म्हणजे डाळ असेल, डालडा असेल, काय असेल, जे सामान असेल ते असेल. आता दोघींना बाजार करायचं ठरवलं. एका टोपलीमध्ये कोथिंबीर भरली, एका टोपलीमध्ये सगळं किराणाचं सामान भरलं, किराणाचं सामान घेतलं, बाजारामध्ये गेल्या. आता ही कोथिंबीर विकतीये, कोथिंबीर ही जी विकून झाली, परंतु दुसरी महिला होती ना, तिला त्या किराण्याचं जजमेंटच जमत नव्हतं. घोटाळा इथं झाला. काही जजमेंट जमत नसल्यामुळं ती म्हणली मला काय हे जजमेंट जमत नाही, पावशेर द्या न छटाक द्या न अर्धा किलो द्या, ते पैशाचं काही नोटात नोटा बी जाते त्या, ही काय मला जमणार नाही. आता ही काय मला जमणार नाही असं म्हटल्यानंतर ना, आणि नेमकी सकरात तोंडावर आलती. आता आली ना सकरात तोंडावर आलत, मग तिनं काय केलं माहितीये का, म्हणले मी मडकी विकती, मडकी म्हणजे आपलं दहा रुपयाला एक, वीस रुपयाला एक, कुणाला सुट्ट द्या नको आणि कुणाचं सुट्ट घ्यायला नको, अर्धा किलो द्या नको आणि पावशेर द्या नको. आता दोघी दोघींनी ठरवलं, तिनं मडकी विकायची, हिनं कोथिंबीर विकायची. बघा ध्यान देऊन ऐका, दुसऱ्याचं वाईट केलं आपलं देव कसं वाईट करतो. आता बराच काळ उलटून गेला आणि उलटून गेल्यानंतर ना दोघी पण आपल्या डोक्यावर न्यायच्या. आता दोघी डोक्यावर न्यायच्या आणि डोक्यावर न्यायच्या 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 डोक्यावर न्यायच्या. जुना काळ होता, डोक्यावर न्यायच्या न्यायच्या. काय झालं, एक दिवस दोघी विचार करत बसल्या होत्या आणि सकून रामाला प्रश्न विचारला, होय ग सकू? म्हणले काय व? अव आपण लय रोज डोक्यावर येतोय, लय कटाळा येतोय, तिथं जास्तो मानगुट पार दुखून जाते, काहीतरी साधन पाहिजे ना.
असं विचारल्या बालाबर रामा म्हणले, सकू अगं एक आपण गाडाव घेऊ दोघीत. काय दोघीत गाडाव घेऊ असं म्हटल्यानंतर एक गाडाव दोघीत बघितलं आणि गाढवाला दोन झोळ्या केल्या आणि असं टाकलं वर पाठीव. आता एका साईडला कोथिंबीर भरायची आणि एका साईडला मडकी भरायची आणि दोन्ही समान करायचं. असं करत करत दहा बारा दिवस उलटून गेले आणि दहा बारा दिवस उलटून गेल्यानंतर ना एक दिवस काय झालं माहिती का, कोथिंबीरवालीला जी कोथिंबीर घेऊन जात होती ना कोथिंबीर, ती म्हणली मी तू पुढं जा, गाड घेऊन पुढं जा, बाजारात जा, माझी मडकी एका साईडला कोथिंबीर एका साईडला मांड आणि तिच्या शेजारी तुझी मडकी मांड, मी जेवण घेऊन डबा घेऊन बाजारात चालत चालत येते. असं म्हटल्यानंतर ना जी मडकीवाली होती का नाही, आता ती गाडा हातात धरले, गाढवाची दोरी धरली, चालत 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 इथनं खाली निघाली, बराबर ढाकाळ्यापर्यंत जागा ढाकाळ्यापर्यंत गेली. पंधराच्या बाजारावर जायचं होतं, आता ढाकाळ्यापर्यंत गेली, परंतु आदल्या दिवशी घोटाळा असा झालता जे गाडाव चराई सोडलं नव्हतं पावसामुळे, ह्यांना गाडाव चराई सोडलं नाही. आता चराई सोडलं नाही म्हणल्यावर ढाकाळ्यापर्यंत गाडाव गेलं आणि गाडाव गेल्या बराबर जसा गाढवाला कोथमिरीचा वास आला, मग गाढवाला ह्याच्यावर खायची सवय, उकंड्यावर खायची सवय, पण भूक लागल्यावर काय करतंय माणूस तवा. जसं कोथमिरीचा वास आला तसा गाढवाने माग मुंडकं फिरावलं आणि एक पिंडी वडली ना, आणि ती पिंडी बी काय अशी काय दोन भेळ्याची होती होय तवा, चार बोट आहे तीन बोट आहेत की पिंडी. आता गाढवानं पहिली पिंडी वडली, दुसरी पिंडी वडली, तर ही जर एक नाही दोन नाही, एक नाही दोन नाही. गाढवाने पेंड्या वडायला सुरुवात केली, हिनं बघितलं बरं का पिंडी वडली ती. आता पिंडी वडली ती बघितलं आणि बघितल्या बराबर म्हणली जाऊ द्या मोरच्या, तिचंच खातंय, तिच्याच पेंड्या कमी होत्याल. आणि तिने जर विचारलं तर पेंड्या कुठे गेल्या काय माहिती का, मी खाल्ल्या काय सगळी म्हणे. एक पेंड्या ओढत गेली, दोन पेंड्या ओढत गेला, गाडाव बोखेलेला होता, सणा सणा सपाटा लावलाय गाढवानं, जणू काय तरीचं कालवण असल्यावानी सपाटा लावला. दहा पेंड्या खाल्ल्या, बारा पेंड्या खाल्ल्या, बघता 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 एक साईड निमी मोकळी केली गाढवानं. आणि जसं का कोथमिरीचं वजन कमी झालं आणि मडक्याचं वजन जास्त झालं, तसं सगळंच अख्खं गाढवाचं कोल मारलं, असं धाप दिशी पडलं. पडल्या बराबर एक बी मडकं नाही राहिलं शिल्लक. आता ढाकाल्याच्या चौकात त्या कूलरच्या पुढे राव सगळी मडकी पडली आणि बायाने माग बघितलं, एक बी मडकं शिल्लक राहिलं नाही. दृष्टांत माझा हितच संपला. मला ह्याच्यातून एकच सांगायचंय, त्यावेळी जर मनात विचार आला असता तर आपण ही जी एक पेंडी खाल्ली तेवढी खाऊ द्या, परंतु बाकीच्या पेंड्या खाऊन नाही द्यायचा, हा जर विचार मनात आला असता, तिच्याबद्दल जर आपल्या मनात चांगली भावना आली असती तर आपलं एकही मडकं फुटलं नसतं. काय एकही मडकं आपलं फुटलं नसतं. तसंच आहे गाड्या, आपण जर जगाचं चांगलं केलं तरच देव आपलं चांगलं.